आरोग्य केंद्र वाटद अंतर्गत येणारे उपकेंद्र, उपकेंद्र सैतवडे येथील गाव जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा सत्कोंडी मध्ये आम्ही हात धुण्याच्या पद्धतीकरता जमलेलो आहोत. तरी येथील उपकेंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी धनश्री पावरी, आरोग्य सेवक amol boke, आशा सेविका सुजाता खापले, अंगणवाडी सेविका चित्रा बैकर व आदर्श शाळा सत्कोंडीचे मुख्याध्यापक माननीय श्री पाले सर व सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तरी आपण यानंतर हात धुण्याच्या पद्धती सुजाताई खापले प्रात्यक्षिक दाखवत आहे. तरी सर्वांनी शांततेने ऐकावे. हात
आणि आता हात कसे धुवायचे? आपण हात कधी धुवायचे आहे स्वच्छ? जेवणापूर्वी, जेवण करण्यापूर्वी आपण हात स्वच्छ धुवायचे आहेत, जेवणानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत आणि जेव्हा आपण शौचालयात जाऊन येतो त्यावेळेला आपण हात स्वच्छ साबणाने धुवायचे आहेत. ते कसे धुवायचे आहेत तुम्हाला मी दाखवणार आहे. अगोदर काय करायचं, हे जे आपले हात आहेत ना ते पाण्याने असे ओले करून घ्यायचे.
थांबा, ह्या देऊन द्या, हे गडबड पटापट दे रे.
पहिले बघा.
आधी त्यांना त्यांच्या
हँडवॉश टाकायचा हातावरती घ्यायचं.
अरे पाठी सरका, पुढे कशाला तुम्ही जाताय?
असा हा उजवा हात या हातावरती 10 वेळा. उजवा हात किती वेळा बोला? डावा हात 10 वेळा. त्यानंतर हे आपले नख असतात ना, हे मधला हात बोटांच्या मधला जो पेच आहे तो असा असा खाली करायचा, असा असा, म्हणजे मळ असतो तसा खाली सरचाय जाईल ना असा. हे 10, उजवा हात 10 वेळा, डावा 10 वेळा. त्यानंतर ही नख, आपल्या नखामध्ये माती खूप असते की नाही, मग ही माती एक ना ती अशी साफ करायची अशी. हे बघा, हे बघा अशी. हा, उजवा हात 10 वेळा, डावा हात 10 वेळा. किती वेळा? 10 वेळा. त्यानंतर आपले हे ही मूठ आहे ना, ती मूठ ही अशी हे बंद ठेवायची अशी अशी. हे बघा, मग हा मागचा भाग होतो आपला साफ होतो.
मूठ.
बरोबर आहे ना? उजवा हात 10 वेळा, डावा हात 10 वेळा. त्यानंतर हा आपला अंगठा हा असा खाली पकडायचा आहे, असा वरती पकडायचा काय? हा, मग असा खाली पकडायचा असा आणि असा. उजवा अंगठा 10 वेळा, डावा अंगठा 10 वेळा. बरोबर आहे की नाही? त्यानंतर हे आपलं मनगट, हे उजवा हात, उजवा मनगट 10 वेळा, डाव्या हाताचं मनगट किती वेळा? 10 वेळा. त्यानंतर आपले हात तसे पाण्याने धुवून घ्यायचे आणि असं वाऱ्यावरती असे सुकवायचे. पाण्यात हातावरती
पाणी आहे, आहे एकानं अगं पाणी हो.
पुसायचे नाहीत आणि डायरेक्ट आपण जेवायला जायचं. नेहमी सगळ्यांनी करायचं आहे. आणि नख प्रत्येकाने हात आपले स्वच्छ ठेवायची आहे. नख कापायची आहेत हा, प्रत्येकाने दर आठवड्यात नख कापायचे आहे.